कल्याण पश्चिमेकडे शंकरराव चौकात असलेल्या एका नामांकित बँकेचं एटीएम फोडण्याचा चोरट्यांचा प्रयत्न फसलाय. पण ह्या चोरट्यानं केलेल्या प्रयत्नात एटीएमचे मात्र नुकसान झाले. या घटनेची माहिती मिळताच सीसीटीव्हीच्या मदतीने बाजारपेठ पोलिसांनी चार तासात दोन चोरट्यांना अटक केली आहे. मंगेश जगताप आणि नौशाद अन्सारी अशी ह्या चोरट्यांची नाव आहेत. कल्याण पश्चिमेकडच्या शंकरराव चौकात चोरट्यांनी धाडस करत काल रात्रीच्या सुमारास सेंट्रल बँक ऑफ इंडियाचं एटीएम फोडण्याचा प्रयत्न केला. हे फोडण्यात चोरट्यांना अपयश आले आणि दोन्ही चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद झालेत. ही तोडफोड होत असल्याचं लक्षात येताच तातडीनं बाजारपेठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय आणि त्यानंतर पोलिसांनी अवघ्या चार तासात दोन आरोपींना बेड्या ठोकल्या. ह्या चोरट्यांनी एटीएम फोडण्याच्या प्रयत्नामुळे एटीएम मशीनचं मात्र मोठं नुकसान झालंय.
आपण अटक केली आहे चार तासांच्या आत. या चोरट्यांनी सेंट्रल बँक ऑफ इंडियाचा ए टी एम फोडण्याचा प्रयत्न केला आहे.
बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत अत्रे हॉलच्या जवळ एक सेंट्रल बँकेचे ए टी एम सेंटर आहे. पाच तारखेच्या रात्री ते दोन चोरट्यांनी त्याच्यात दगडाच्या साह्याने तोडण्याचा प्रयत्न केला. आम आमच्याकडे जेव्हा माहिती मिळाली तर सी सी टी व्हीच्या आधारे आम्ही लगेच ह्या चार तासाच्या आत आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडून गुन्ह्याचा उद्देश समजून घेतलेला आहे. हे दोन आरोपी माननीय न्यायालयात या गुन्ह्यामध्ये गुन्हा दाखल करून अटक करून हजर केलेले आहे. मंगेश भीमराव जगताप आणि नौशाद अहमद अन्सारी असे दोन आरोपीचे नावं आहे. त्यापैकी मंगेश जगताप आहे, त्याच्यावर यापूर्वीचंही गुन्ह्यांचं रेकॉर्ड आहे.
काय पैसे वगैरे गेले का नुकसान?
प्रयत्न केला, त्यांच्या प्रयत्नाच्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे.
हिंदी हिंदी.